गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. संगमनेर तालुक्यातील खंडेरायवाडी शिवारात शेतातील वादातून थोरात कुटुंबाला जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली गेली आहे आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी जयराम धोंडीबा ढेरंगे, राहणार खंडेरायवाडी, याच्या विरोधात घारगाव पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली गेली आहे. संगमनेर तालुक्यातील मोधळवाडी येथील रहिवाशी संपत गणपत थोरात हे आपल्या कुटुंबासह वास्तव्याला आहेत. थोरात कुटुंबाची खंडेरायवाडी शिवारामध्ये गट नंबर 38मध्ये सामायिक शेती असून त्या शेतात हुलगा पिकाची लागवड केली होती. 7 डिसेंबरला सकाळी संपत थोरात हे आपले भाऊ, पुतणे आणि गावातील बाळू केरू खरात यांच्यासह शेतात गेले असता हुलगा पिकावर रोटा मारलेला आढळून आला. यावेळी शेजारील शेतातील काही वालवड पिकाची झाडं यांनी उपटली असता तिथं जयराम ढेरंगे आला आणि त्यानं शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. ही जमीन माझी आहे, तुमचं शेती करायचं काम नाही, असं म्हणत जातीवाचक शिवीगाळ त्यानं केली. तर बाळू केरू खरात याला चापटीनं मारहाण करत पुन्हा शेतात आला तर जिवंत सोडणार नाही अशी जीवे मारण्याची धमकीही दिली, असा आरोप फिर्यादीतून केला गेलाय.
आमच्या शेजारील गट नंबर 38मध्ये सदर क्षेत्र हे खंडरायवाडी येथे आहे. तेथील क्षेत्रामध्ये जयराम धोंडीभाऊ ढेरंगे यांनी 7-12 डिसेंबर रोजी आमच्या असणाऱ्या हुलग्याच्या पिकामध्ये, थोरातांच्या असणाऱ्या हुलग्याच्या पिकामध्ये उभ्या पिकात ट्रॅक्टरचा रोटा मारून असणाऱ्या हुलग्या पिकाचं फार अशा मोठ्या प्रमाणात एकर ते 1.5 एकरचं नुकसान केलेलं आहे. आणि सदर इसमाचा थोरातांनाच नाही तर आम्हा एकूण अशा 5 कुटुंब आहोत, अशा 5 कुटुंबांच्या जमिनी कुठल्याही बोगस अशा पद्धतीचे पुरावे तयार करून जयराम धोंडीभाऊ ढेरंगे हा आम्हाला नेहमी पाचही कुटुंबांना कधी कोर्टाच्या तर कधी पोलीस स्टेशनच्या अशा माध्यमातून फार अतित्रास देतो आणि कुठलाही कागद त्याचा सत्य असा नाही. त्यांनी कोर्टाची फसवणूक केली आणि पोलिसांची सुद्धा दिशाभूल करून तो आम्हाला विनाकारण त्रास देतो. ज्यावेळेस हुलग्याच्या पिकामध्ये रोटा मारला, आम्ही त्याला जाब विचारायला गेलो असता जयराम ढेरंगेंनी आम्हाला जातीवाचक शिवीगाळ करून माझ्याकडे 100 माणसांची फौज आहे, मी तुमचा कुठल्या कशाही पद्धतीने काटा काढून टाकू शकतो, अशा पद्धतीची आम्हास धमकी दिली. तर आम्ही पोलीस स्टेशनला 2 वेळेस तक्रार देण्यासाठी आलतो, पण PSI Thorat साहेब इथं उपलब्ध नसल्यामुळं आमची तक्रार काय त्यांनी दाखल करून घेतली नाही. पण PSI साहेबांची आज दिनांक 29/12 रोजी साहेबांची भेट झाली आणि साहेबांनी सदर अंमलदारास आमची कंप्लेंट दाखल करून घेण्यास.
या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753 आणि 9890261272.